त्यानंतर आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान सन्माननीय रामदास भाई कथा करता जोरदार डाव झालं पाहिजे गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज संस्थापक सिंहासनाधिषित जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज की आवाज कमी आला छत्रपती शिवाजी महाराज की गया गया गया। राज्याचे कर्तव्यध्यक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा एकनाथजी शिंदे यांचा आवाज कुणाचा शिवसेना दुसरा प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी जय शिवाजी जय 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 शिवाजी जय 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 भवानी होय बांधवांनो से वर्षाच्या आधी दिल्लीच्या बासाच्या नोकरीला लाद घालून भूषण जवळला किल्ले रायगड येते छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी आले होते त्यावेळेला कवी भूषण यांनी असं म्हटलं होतं काशी की कला जाती मथुरा मे मस्जिद वस्ती काशी की कला जाती मथुरा मे मस्जिद वस्ती अगर शिवाजी न होते तो सुनतिया सबके होती सुनतिया सबके होती हे साठ दिनशे वर्षाच्या अगोदर कवी भूषण यांनी म्हटलं होतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना देखील मानवंदना देतो शाहू फुले आंबेडकर शिवसेना प्रमुख यांना मानवंदना देतो आणि व्यासपीठावर बसलेले आदरणीय मुख्यमंत्री साहेब आदरणीय तटकावी साहेब आदरणीय आपल्या सगळ्या दोन्ही जिल्ह्याचे लाडके कुणाकुणाला एक पण जिल्हा मिळत नाही पालकमंत्री म्हणून पण त्यांना दोन दोन जिल्हे मिळलेत पालकमंत्री म्हणून असे मग नसीबान आमचे सामंत साहेब आमचे तटकावी साहेब तटकवी साहेब तुम्ही काळजी करू नका एकनाथ शिंदे साहेब बसलेले आहेत आमचा शिंदेसाहेबांच्या वरती पूर्ण विश्वास आहे आणि पुन्हा रायगड जिल्ह्याने महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अधिक जास्त मतांनी तुम्ही खासदार म्हणून निवडून आल्याशिवाय राहणार नाही असे साहेब या व्यासपीठामधली सगळी मान्य मंडळी आता उद्याची हेडिंग आताची आता हेडिंग ही हीच होणार आहे बघा तुम्ही मला माहिती आहे ना बांधवांना आणि मातानं पहिल्यांदा इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाल्याबद्दल मला वाटतं आता आपण ज्या दापोलीच्या सभेमध्ये वेकार सभा पहिली ही सभा आपली असेल आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आन मानतो आणि उद्धव सांगतो तुमचे कोण चमचे असतील इथले पाठवा याचा व्हिडिओ काढा आणि गपचूप बघा योगेश कदमची ताकद दापोली मतदारसंघामध्ये काय ते एकदा बघून घ्या हो <laughs> शिंदे <यह चुणे> साहेब <laughs> हेच उद्धव ठाकरे योगेशदा संपवण्यासाठी त्यांनी ते प्रयत्न केले होते जे व्यासकारणाचा पूर्ण संपून टाकायचं त्यावेळेला घेतला नव्हता तुमचा बंडोखविचा निर्णय झाला नव्हता तुमचा म्हणण्यापेक्षा आपला बंडखोवीचा निर्णय झाला नव्हता उठाव उठाव ज्या उठावाची नोंद सबंध चाळीस देशांनी घेतली तो उठाव झाला नव्हता त्याच्या आधी या अनिल पगला हाताशी पकडून हे तुमचं राष्ट्रवादीच त्यावेळेचा माझी माकड झालं ते कोणते गावठी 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 त्याला हाताशी पकडून माझ्या योगेश दादाला पूर्णपणे राजकारणाचा दा संबोधण्याचा विडाच उचलला होता उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे त्यावेळेला हॉस्पिटल होते आणि हॉस्पिटलमध्ये सभा घेत होते मिटिंग घेत होते योगेशला कसं संपवायचं कसं कटकावस्थान त्या हॉस्पिटलला चाललं होतं त्या मिटिंगमध्ये होते सुभा देसाई त्या मिटिंगमध्ये होतं अनिल पवार त्या मिटिंगमध्ये विनायक राऊत पाच लोक होते पण विनायक राऊतांनी त्यावेळेला योगेशराव राऊत तुझी बाजू घेतली होती मला जी आपली माहिती आहे ती या की बात आहे कसं संपवायचं तिथं त्या हॉस्पिटलमध्ये उद्धव ठाकरे असताना तिथं त्यांनी प्रत्येकाला मतदान घेतलं योग्य बाजूने कोण कोण आहे दादा मी तुला कधी बोललो नाही कधी बोललो नाही अगं कशासाठी अरे नवीन निवडून आलला तरुण आमदार तिथं राष्ट्रवादीचा भगवा झेंडा राष्ट्रवादीचा झेंडा होता तर राष्ट्रवादीला गाडून त्यावेळेच्या तथ्यसाहेब तुमच्या नाही राष्ट्रवादीला त्या गाडून त्यावेळेच्या तुमच्या आमदाराला गाडून त्याच्या छाताळावरती भगवाज मिंडा फडकवण्याचं काम योगे कदम यांनी केलं होता अरे उद्धव ठाकरे त्याची तुला जाणीव नाही तुझ्या आमदाराला तू फसवतोस तुझ्या आमदाराला तू फसवतोस संपवतोस हा कुठला नेता जगामध्ये आपल्याच आमदाराला संपवायचं काम करणारा पहिला नेता कोण असेल गद्दार त्याचं नाव उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे त्याचं नाव हे हो। बघा हा साक्षीदार आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा साक्षीदार आहे शिंदे साहेब हा पुतळा जो आहे योगेशदानी पंचावन्न लाख रुपये हे शिवसेना फंडातून मुंबईला जमा केले मुंबईमध्ये हा पुतळा बनवला इथं आणून तो बसवला आज जाऊन त्या पुतळ्याच्या खाली जाऊन बघा योगेश कदमचं नाव कुठे लिहिलं आहे ते जाऊन बघा एवढी मोठी बेमानी एवढी मोठी बेमानी जो मुलगा काम करतो आहे इथं तुमचा पक्ष मोठा इथं बनवतोय घातला तेव्हाच काम करतोय तुम्ही त्याला संपवतोय तटके साहेब तुम्ही त्याला किती साथ दिली तुम्हाला माहित नाही पण ह्या दापोलीच्या नगरपक्ष शिवसेनेचा भगवा झेंडा फटकत होता उद्धव ठाकरेंनी योग्यच कदमला बाजूला कागवण तुमचा गास्तवच्या हातामध्ये ती नगर दिली तुमचे आभार मानतो त्याऐी तुम्ही त्यांना निर्णय घेतला तुमचे मी आभार मानतो आणि बघा मी बोललो मी भाजपच्या बाबतीमध्ये बोललो नाही भाजपच्या भविष्य नेत्यांच्या बाबतीमध्ये बोललो नाही साहेब हे तटके साहेबांना याला सांगा भाजपचे नेते देवेंद्र दे फडणवीस तिथं येऊन आज देखील त्यावेळेला उद्धव ठाकरेकडून संपवण्याचा प्रयत्न चालू होता आज इतिहासाना इथल्या भाजपकडून प्रयत्न चालू आहे तो इथल्या कोणतो गोविंद चव्हाण तो इथं दहा पंधरा कोटीची कामं घेतो तो ठाण्याचा भाजपचा आमदार केळता तो येऊन करतो स्थानिक आमदार बाजू ठेवून कोणतं गोव्याचा मुख्यमंत्री तो इथे येऊन दापोरी देऊन शिवसेनेच्या लोकसभेच्या जाग्यावर ते अधिकार सांगतो चाललंय काय तुमचं तुमचं चाललंय काय शिंदे साहेब होय आपली सत्ता कमी असताना तुम्हाला मुख्यमंत्री बनवला पण ज्या शिवसेनेला चाळीस आमदार आणि तेरा खासदार आणि दहा पक्ष घेऊन उद्धव ठाकरे सगळ्या गद्दाराला धडा शिकवण्याचं काम हे फक्त एकनाथ शिंदेच करू शकतात अनेक कोणाची तक्रारी होते होय या मच्छीमार साहेब तिथे वादळ आला फयान वादळ आला आमच्या कोकणातला सगळा मच्छीमार संभा होता देशाडी लागला ला होता सगळ्यांची झाली होती शरद साखे ज्येष्ठ नेते ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे इथं येऊन चार हो दिवस बसले होते कोकणामध्ये योगेश योग यांनी दिवस काम केलं देखील अजितदा मदत केली योगेश दादाला मला ते सांगितलं पाहिजे आणि इथं प्रचंड अशी मेहनत घेऊन आमच्या मच्छीमारांची घरं पुन्हा उभी केली पण शिंदे साहेब हा मुख्यमंत्री होता उद्धव ठाकरे आणि त्याचा पिल्लू त्याचा टुनटून उडतोय ना असं हे सारे दोघे आले नाही तिथं बघायला कोकणात मच्छीमारांच्या आसवा पुसण्यासाठी या उद्धव ठाकरेला वेळ नव्हती आणि आता सगळ्या ठिकाणी सभा घेतोय सगळ्या ठिकाणी पळतोय ते पळायला तुम्ही लावलं त्याला आता तुमच्यामुळे तो पळतोय तुम्ही त्याला भाग काढलीत मागतोच येत ना अडीच वर्ष मुख्यमंत्री होता दोन वेळेला फक्त मंत्रालयामध्ये आला माणूस आणि आता मोठमोठ्या गप्पा हणतोय चौदा तारखेला म्हणजे आपण येणार आहे शिंदे साहेब बाबा का मध्ये मध्ये येऊ हो नको आता तुला दंड बसेल शिंदे साहेब चौदा तारखेला चौदा तारखेला पुन्हा उद्धव ठाकरे इथं येतोय माझी उतर उद्धव ठाकरेला जाहीर आव्हान हो जा आहे तुझ्यात हिंमत असेल तर याच शक्य इथं सभा लाव आणि किती लोक जमतात स्थानिक तिभाग भाज्याने बघता आणून नको महाराष्ट्रातून हिम्मत असेल त्याला इथं खेळला सभा लावली तर उभ्या महागासातून सर लोक आणली होती उभ्या महागाष्टातून अख्ख्या मागासातून जसा काय अब्दुल का चालून येतो असं चालून आला होता मला बोलायचं होतं मला अधिक बोलायचं होतं आपल्याला जायचं आहे हेलिकॉप्टर उडणार नाही मग आपली वस्ती इथं होईल हेलिकॉप्टर नाही उडायला तर अप आपल्याला आपला वेळ आपला वेळ ऐकता अधिक आपल्याला आम्हाला मिळेल मग तसं झालं तर सांगा तुम्ही म्हणजे मग काय होईल माहित आहे का आज संध्याकाळी आम्ही गुहागर सभा लावली त्या सगळेला पण तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ तिकडे गुहागरला पण तटकरी साहेब मी आहे आणि उदय सामंत पण येत आहेत उदय सामंतला पण आपण पाठवा आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे गवताला भाले कुठले पाहिजे जातात एवढ्याचं आपण काम पाहत आहे मला पण वाटतोय मला मलाही वाटतोय मी ऐकलं होतं मी ऐकलं होतं बाप सवाय बेटा होऊ शकतो योगेश कदमनी आपल्या बापापेक्षा दोन पावलं अधिक पुढे टाकून त्यांनी दाखवून दिले शारे शारे। या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांचं अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे होय अनेक पंतप्रधान पाहिले शिंदे साहेब असा पंतप्रधान कधी पाहायला मिळाला नाही मोदी आणि शहाजी शहा ह्या दोघांच्या कर्तृत्वावरती आमचा सगळ्यांचा विश्वास आहे सबंध कोकणाचा विश्वास आहे मध्ये राम मंदिर असू देत तीनशे सत्ता कलाम असू दे चंद्रावती यान पाटणचा असू देत सबंध जगामध्ये आर्थिक व्यवस्था पाचव्या नंबरचा आणून आपलं काम असू देत हे कर्तृत्व त्यांनी दाखवलं आहे त्यांनी दाखवलं आहे आणि म्हणून मी जी टीका केली ती इथले स्थानिक जे नेतृत्व आहे त्यांच्यावरती मी बोललो आहे त्यांच्यावरती बोललोय तटकेवी साहेबांना तिकीट तुम्ही असताना आम्हाला काय काळजी आहे का त्याची शिंदे साहेब असताना तटकरी साहेबांच्या तिकिटाची कुठला काळजी आहे का हो अजिबात नाही तुमच्या काळात मी आज माल टाकले पुढचं काय ते सम समजली काफे चांगला माणूस आहे चांगली व्यक्ती आहे सिटिंग आहे आमचा रायगडचा मावळा आहे कोण गीते साहेब सहा वेळेला गीते साहेबांना निवडून दिली गीते साहेबांना कधी कुणी बघितलं का हो कधी पाच वर्षामध्ये एकदा हा माणूस निवडून गेला की पाच वर्षामध्ये कधीच नाही पुन्हा गीते दिसलं की तर लोकसभेची निवडणूक आली हे ठरलेलं आहे आणि मग काय कुणबी मगाठा कुणबी कुणबी आणि मराठामध्ये वाट लावून द्यायची मी तुमच्या जातीचा आहे तुमच्या जातीचा आहे आणि म्हणून मी सांगितलं गीतेना सांगतोय आव्हान करतोय सहा वेळेला तुम्ही खासदार झालात तीन वेळेला मंत्री झालात या कुणबी समाजाची सहा मुलं मी कामाला लावली म्हणून जर गीते साहेबांनी सांगितलं अरे मी राजकारण सोडून देईन मी राजकारण सोडून देईन बाजू सोडून देईन मी काही नाही फक्त मलाच समाधान निवडून द्या आणि मी निवडून गेलो की समाजाला ठेका एवढंच काम कितीचं ओ जाऊ कोणी याच्यातला किती साहेबांना भेटायला घेऊन मुंबईला जाऊन बघा दोन दोन तास खाली बसवतात खाली एक मडकं ठेवलेलं आहे मडकं पाण्याचं आणि त्याला एक ग्लास बांधून ठेवला आहे साखळीचा त्या ग्लासानं पाणी प्यायचं आणि व जायचं घरामध्ये पाणी नाही चहा नाही नाश्ता नाही त्या ग्लास का बांधून ठेवलाय तो ग्लास पण घेऊन गेला मग होय नुसखं नाही हो तटकरी साहेब इकडे पण लक्ष द्या हा गडबड होईल आणि <laughs> <laughs> म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना भगिनींना सांगेन आज मला आनंद झाला ही ताकद ताकद शिवसेनेची आहे ही ताकद झेंड्याची आहे ही ताकद एकनाथजी शिंदे यांची आहे ही ताकद कदमची आहे ही ताकद पालकमंत्री आमचे उदय सामंत यांची आहे आणि ही ताकद तटकरे साहेब तुमची पण आहे तुमची पण आहे काळजी नका करू तुम्ही का काळजी घेऊ नका तुम्ही आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन याहीपेक्षा अधिक आपण आज निर्णय घेऊन टाकू आज आपण निर्णय घेऊन टाकू महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतील त्या जा सगळ्यात जास्त मत आपण एकनाथ शिंदे दिल्याशिवाय राहणार नाही अशा वेळेचा निर्णय आपण घेऊन टाकू आणि नुसता निर्णय घेतला तर चालणार नाही ना एकनाथ शिंदे साहेबांनी आतापर्यंत प्रयत्न केलेच नाही पण योगेश दादांनी जे जे मागितले ना ते सगळे शिंदे साहेबांनी दिले सगळे शिंदे साहेब शिंदे कोकणाच्या वतीनं तुमचा मी आभार मानतो इथं अनिल बघ पालकमंत्री होता दादाला बाजूला ठेवून तो सगळ्यांना फंड देत होता संपवायची योगेश गदांना स्थानिक आमदार असताना देखील आणि गद्दार कोण अरे स्थानिक आमदाराला संपवण्याचं काम ज्या उद्धव ठाकरेंनी केलंय तो उद्धव ठाकरे बेमानीन गद्दार आहे ज्यांनी आपल्या वडिलांचा ज्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं मी जिवंत असे काँग्रेस सोबत कदापि जाणार नाही शिवसेना प्रमुखांनी शिवाजी पार्कच्या जाहीर सभेत सांगितलं होतं मी जुमंत असेपर्यंत मी काँग्रेस सोबत कधीच जाणार नाही आणि मला जर काँग्रेस सोबत कधीच जाण्याची वेळ आली तर माझं शिवसेना नावाचं मी दुकान बंद करून टाकेन हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं आणि त्याच्या मुलांनी काय केलं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनण्यासाठी शिवसेना प्रमुखांच्या विचाराला माठी मोठ माती मा देऊन शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजी घुसून काँग्रेसचे पाय साठून हा नानाट माणूस मुख्यमंत्री झाला खरं गद्दार महाराष्ट्राचा उद्धव ठाकरे आहे हे मला इथं अभिमानानं सांगायला हवं होय सुरुवातीला सगळ्यांनी वाटलं होतं मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे मुख्यमंत्रीचा मुलगा आहे भोळा आहे चव्या कसा आहे भोळ्या चव्यावर जाऊ नका उद्धव ठाकरे सर कपटी या संबंध जगात कोण मिळणार नाही मी जवळला पाहिलंय मी जवळना पाहिलंय मी जवळला अनुभव घेतले मला कसा संपवायचा प्रयत्न केला अगो मनोहर जोशीना त्या व्यासपीठावर अपमानित करून खाली पाठवला नवलकरांची काय अवस्था केली मी पाहिलंय सपोदरांची अवस्था काय केली मी पाहिलंय दत्ताजी साळींची अवस्था काय केली मी पाहिलंय रामदास कदमची अवस्था काय केली तू मी पाहिलंय गजान कवतिकांची अवस्था वाट करून टाकली आमच्या गावतींची व्यवस्था वाट करून टाकली एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला केलं कधी निर्णय घेतला होता एकनाथ साहेबांनी तुम्हाला तशी कल्पना नाही दोन वाजता मला एकनाथ शिंदेसाहेबांनी फोन केला भाई मी निघालो मला अपमान सहन झाला नाही मी मग आहे दोन वाजता तो दिवस कदापि विसरणार नाही तिघाचा मी कदापि विसरणार नाही फंड करता तुम्ही आम्हाला अरे आम्ही चाळीस चाळीस केस घेतल्या दादा वडला जेल फुकले आणि म्हणून तुम्ही आज त्या गादीवर बसला तुमचं काय योगदान आहे पोपटपंची दुसरी तोंडाची पोपटपंथी तुम्ही चालते काही नाही लवकरच तुम्हाला कळेल उद्धव ठाकरे दिवा भिस्ताना फडफडतो तशी तुमची अखेरची शेवटची फडफड आहे पाल महिन्यानंतर शेफ्टी फडफडते तशी तुमची शेवटची शेफ्टी वळवळते एकनाथ शिंदे यांच्या नादाला लागाल तर खबरदार रामदास कदम त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभाय या जाहीरपणे सांगतो आहे होय असे अनेक मावळे पाठीशी उभे आहेत अधिक बोलणार नाही शिंदे साहेबांना मुंबईत जायचं आहे सगळे त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत शिंदेसाहेबांना विनंती आहे गपचूप शक्य झालं तर तर बघा आम्ही नाही तर तुम्हाला पुन्हा पुन्हा धन्यवाद असेच योगाशी गंभीरपणे उभे राहा आणि संबंध महाराष्ट्राला दाखवून द्या की अ दापोली मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा योगास कदमच झालेला आहे शिवसेना झालेला आहे भगवा माही झालेला आहे आणि या शिवसेनेचा भगवा झेंडा आई तुळजा भगवानीचा भगवा झेंडा संत गाष्ट संत रामदासांनी छत्रपतींच्या हातात दिलेला भगवा झेंडा अरे हजारो वर्षाच्या आधी भगवान श्रीकृष्णाच्या कृष्णाच्या गटावरती भगवा फडकत असला भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा हा तुमचा आमच्या शिवसैनिकाचा भगवा झेंडा पुन्हा या दापोलीच्या मतदारसंघावरती दौऱ्याना फडकावा धन्यवाद जय हिंद जय हिंद जय महाराज कोकण सबस्क्राइब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल वर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा